अभिनेता श्रेयस तळपदेबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. श्रेयस विरोधात एका प्रकरणात F I R दाखल करण्यात आला आहे. एका घोटाळ्यासंबंधी प्रकरणात श्रेयस विरोधात हरियाणामधील सोनीपत येथे F I R दाखल केला गेला आहे. श्रेयससोबतच प्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आलोकनाथ यांचंही नाव एफ I आरमध्ये आहे. इंदोरमधील एका कंपनीनं पन्नास लाखांहून अधिक लोकांचे कोट्यवधी रुपये घेत पळ काढलाय. या कंपनीत गुंतवणूक करण्यासाठी श्रेयस आणि आलोकनाथ यांनी जाहिरात केली होती. त्यामुळं त्यांच्या विरोधात तक्रार करण्यात आली आहे. या कंपनीमध्ये जवळपास सहा वर्षांपासून लोकांनी गुंतवणूक केली होती. चांगला परतावा मिळेल असं आमिष दाखवून लोकांना गुंतवणूक करण्यास सांगितल्याचं तक्रारीत म्हटलंय. अनेक मोठ्या हॉटेलमध्ये सेमिनार ठेवून या कंपनीत लोकांना एजंट बनवून घेतलं गेलं. सुरुवातीला काही लोकांना कंपनीने पैसे देखील दिले, मात्र त्यानंतर पैसे देण्यास कारणे सांगितले जाऊ लागले. पैसे न दिल्यानं नागरिकांनी फसवणुकीचा दावा करण्यास सुरुवात केली. अधिकाऱ्यांनी त्यांचे मोबाईल बंद केले. त्यामुळं लोकांनी थेट कंपनीच्या ऑफिसात धाव घेतली. मात्र ऑफिसला टाळं असल्याचं दिसून आलं. पोलिसात दाखल करण्यात आलेल्या एफ I आरमध्ये श्रेयस तळपदे आणि आलोकनाथ यांच्यासह अकरा जणांची नावं आहेत. या मार्केटिंग कंपनीचं प्रमोशन श्रेयस तळपदेनेही केलं होतं. या प्रकरणी पंजाब आणि हरियाणा हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. पंचवीस जानेवारीला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. या मार्केटिंग कंपनीमध्ये जर एखाद्या एजंटने जास्तीत जास्त लोक जोडले तर त्याला बक्षीस म्हणून ट्रॉफी दिली जात असे. या कंपनीच्या प्रमोशनसाठी बॉलिवूड अभिनेता श्रेयस तळपदेलाही नियुक्त करण्यात आलं होतं. या प्रकरणी काही गुंतवणूकदारांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्याचं सांगण्यात येत आहे. आता या प्रकरणाची सुनावणी पंचवीस जानेवारी रोजी न्यायालयात होणार आहे. यामध्ये सोसायटीच्या अधिकाऱ्यांना लोकांचे पैसे कसे परत करायचे याचं उत्तर द्यावं लागणार आहे.